आपण ऐकत आहात आकाशवाणीचं पुणे केंद्र. प्रसारित करत आहोत सोलापूर जिल्हा वार्तापत्र.
श्रोते हो, आता आपण ऐकणार आहात सोलापूर जिल्ह्याचं वार्तापत्र. या वार्तापत्रात जिल्ह्यात अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानाचे तातडीनं पंचनामे करण्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे निर्देश, राष्ट्रनेता ते राष्ट्रपिता सेवा पंधरवाड्यानिमित्त जिल्ह्यात विविध उपक्रम आणि जिल्ह्यात सार्वजनिक उत्सवांमध्ये डॉल्बी, डीजे आणि लेझर शो वापरण्यावर बंदी. यासह ऐकूया आमचे सोलापूर जिल्ह्याचे प्रतिनिधी महेश पांढरे यांनी पाठवलेला ठळक घडामोडींचा हा आढावा. सोलापूर जिल्ह्यात गेल्या काही दिवसात झालेली अतिवृष्टी आणि सीना नदीला आलेल्या पुरामुळे जिल्ह्यातली सातशे ब्याण्णव गावं बाधित झाली आहेत. दोन लाख तेवीस हजारांहून अधिक शेतकऱ्यांच्या जवळपास दोन लाख हेक्टरवरील पिकांचं नुकसान झालं आहे. अतिवृष्टीमुळे झालेल्या विविध घटनांमध्ये आठ जणांचा मृत्यू झाला असून एकशे छप्पन्न जनावरं दगावली आहेत. अनेक घरात पाणी शिरलं तर अनेक घरांची पडझड झाली आहे. जिल्ह्यातील उत्तर दक्षिण सोलापूर, बार्शी, अक्कलकोट, माढा, करमाळा, मोहोळ तालुक्यांना सर्वाधिक फटका बसला आहे. अनेक गावांचा संपर्क तुटला आहे. विजेचे खांब कोसळले आहेत. अन्यही मोठ्या प्रमाणावर नुकसान झालं आहे. या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार आणि पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी नुकसानग्रस्त भागाला भेट देऊन पाहणी केली. नुकसानग्रस्त भागाचे तातडीनं पंचनामे करून अहवाल शासनाला सादर करावा अशा सूचना मुख्यमंत्र्यांनी दिल्या. निकष आणि अटी बाजूला ठेवून पूरग्रस्तांना आणि शेतकऱ्यांना तातडीनं मदत करण्याचं आश्वासनही त्यांनी दिलं आहे. जिल्ह्यात सततच्या पावसानं शेतकरी आणि कष्टकरी वर्ग अडचणीत सापडला आहे. या पार्श्वभूमीवर अक्कलकोट तालुक्यातील दुधनी बाजार समितीचे माजी सभापती प्रथमेश मेत्रे यांनी सामाजिक बांधिलकी जोपासत वाढदिवसाचा खर्च टाळला. त्यांनी दुधनी जिल्हा परिषद शाळेतील सुमारे सहाशे पन्नास विद्यार्थ्यांना वह्या वाटून वाढदिवस साजरा केला. सोलापूर जिल्ह्यातील सर्वात मोठ्या उजनी धरणासह सहा मध्यम आणि चाळीस लघु प्रकल्प शंभर टक्के पाण्यानं भरले आहेत. यामुळे जिल्ह्यातील सर्व प्रकल्पात पुरेसा पाणीसाठा उपलब्ध झाला आहे. त्यामुळे सोलापूरकरांच्या उन्हाळ्यातील पाणी टंचाईचा प्रश्न आता मिटला आहे. सोलापूर जिल्ह्यात येत्या दोन ऑक्टोबरपर्यंत स्वच्छता मोहीम राबवली जात आहे. या मोहिमेत जिल्ह्यातील प्रत्येक गाव स्वच्छ करण्याच्या सूचना जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम यांनी दिल्या आहेत. गावातील शाळा, व्यायामशाळा, समाज मंदिरं, ग्रामपंचायती आणि शासकीय कार्यालयं स्वच्छ केले जात आहेत. या मोहिमेत स्वच्छता मित्रांची आरोग्य तपासणीही केली जाणार आहे. क्लीन ग्रीन उत्सव अशी यंदाच्या उपक्रमाची संकल्पना आहे. हागणदारी मुक्त आदर्श गाव आणि स्वच्छ सुजल गाव विशेष ग्रामसभा घेऊन जाहीर केले जाणार आहेत.
समाजातील दुर्बल आणि वंचित घटकांच्या कल्याणासाठी राष्ट्रनेता ते राष्ट्रपिता सेवा पंधरवडा कार्यक्रम सतरा सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर दरम्यान सोलापूर जिल्ह्यात राबवण्यात येत आहे. या सेवा पंधरवड्यात अकरावी आणि बारावी विज्ञान शाखेतील मागासवर्गीय विद्यार्थ्यांसह विविध व्यावसायिक अभ्यासक्रमात प्रवेश घेतलेल्या विद्यार्थ्यांसाठी जात वैधता प्रमाणपत्र पडताळणीसाठी विशेष मोहीम राबवण्यात येणार आहे. या संबंधित अर्जदारांना ईमेलद्वारे सूचना देण्यात आल्या असून त्रुटीपूर्तता न झालेल्या विद्यार्थ्यांसाठी विशेष शिबिराचं आयोजन करण्यात येणार आहे. खोटी कागदपत्र सादर न करण्याचे आणि त्रयस्थ व्यक्तींच्या आमिषाला बळी न पडण्याचे आवाहन उपायुक्त रवींद्र कदम पाटील यांनी केलं आहे. सोलापूरचे जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी नवरात्र महोत्सवादरम्यान डॉल्बी डीजे आणि लेझर शो वापरण्यावर बंदी घातली आहे. या प्रकारच्या वापरानं अनेक नागरिकांना त्रास आणि आरोग्याचा प्रश्न निर्माण झाला आहे. यामुळे लोकांनी पारंपरिक वाद्यवादनावर भर द्यावा असं आवाहन जिल्हाधिकारी आशीर्वाद यांनी केलं आहे. डॉल्बी डीजे वापरणाऱ्या मंडळांवर कायदेशीर कारवाई करण्याचा इशाराही त्यांनी दिला आहे. तर श्रोते हो, हे होतं सोलापूर जिल्ह्याचं वार्तापत्र. आमचे सोलापूर जिल्ह्याचे प्रतिनिधी महेश पांढरे यांनी पाठवलेली माहिती आपण ऐकलीत. वाचन केलं होतं माधुरी कुलकर्णी यांनी. हा कार्यक्रम आकाशवाणी पुणे केंद्राच्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला.